तर आत्ताची बातमी येते पनवेल महोत्सवाची. विविध सामाजिक प्रकल्पांसाठी निधी उपलब्ध व्हावा यासाठी रोटरी क्लब ऑफ पनवेल गेली 25 ते 26 वर्षे सातत्याने पनवेल महोत्सव आयोजित करीत आहे. या पनवेल फेस्टिवलमध्ये प्रदर्शन, विक्री व त्यासोबत आनंद मेळा असे उपक्रम राबवत असतात. रोटरी क्लब ऑफ पनवेल यावर्षी सिडको मैदान खांदेश्वर रेल्वे स्टेशन समोरील मैदानावर दिनांक 23 डिसेंबर 2023 ते 1 जानेवारी 2023 पर्यंत पनवेल फेस्टिवल 2023 आयोजन करण्यात आले आहे. या महोत्सवामध्ये पनवेलच्या नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दाखवावी व वेगवेगळ्या खाद्यपदार्थांची रुचिरा येथे असून आस्वाद घ्यावा. तसेच या पनवेल महोत्सवाच्या आनंद मेळ्यात आपण पाहू शकता रोटरी क्लबचे ज्येष्ठ पदाधिकारी व चेअरमन यांचे काय म्हणणे आहे.
नाही, हा फेस्टिवल आम्ही 26 वर्षापूर्वी सुरू केला. अत्यंत छोटं, ज्याला अतिशय एक लहानसं रोपटं म्हणता येईल अशा स्वरूपात तो सुरू झाला आणि त्यावेळी अशी कल्पनाही नव्हती की आजच्या स्वरूप टप्प्यापर्यंत हा फेस्टिवल येईल. उत्तरोत्तर त्याची प्रगती होत गेली, त्याचं स्वरूप बदलत गेलं. अतिशय ज्याला म्हणतात ते खूप मोठ्या अशा भव्य स्वरूपात तो आता सादर होऊ लागलाय. गेल्या 26 वर्षात समाजही खूप बदलला आहे. एक पिढी नाही नाही म्हणता निघून गेलेली आणि दुसऱ्या पिढीच्या ज्या आवडी आहेत, त्यांचे ज्या काही ज्यांना त्यांच्या गरजा आहेत, त्या सगळ्या लक्षात घेऊन आम्ही हा फेस्टिवल त्या त्याप्रमाणे मोल्ड करत आलोय, त्या त्याप्रमाणे त्याचं स्वरूप बदलत आलोय आणि आत्ता तुम्हाला दिसतंय ते स्वरूप प्राप्त झालेलं आहे. आम्ही हा फेस्टिवलची सुरुवात आता गेल्या फेस्टिवल संपल्या संपल्या आम्ही लगेचच, म्हणजे जसं गणपती उत्सव संपला की आपण गणपतीच्या कारखान्यात लगेच दुसऱ्या दिवशी मूर्ती बनवायला चालू होत आपण सुरू करतो नवीन मूर्ती, तसं आमच्या ह्या फेस्टिवलचं काम दुसऱ्या आदल्या वर्षीचा फेस्टिवल संपतानाच सुरू होतं. आम्ही सगळ्या दुकानदारांचे, इथे भागीदार होणाऱ्या सगळ्यांचे आम्ही मुलाखती घेतो, त्यांचे नंबर घेतो, त्यांना पुढची तारीख जाहीर करतो आणि त्या दिवसापासून याचं नियोजन चालू होतं. अत्यंत परिश्रमपूर्वक, खूप ज्याला ह्युमन रिसोर्स म्हणतात, मनुष्यबळ ह्या कार्यक्रमासाठी लागतं आणि प्रचंड मेहनतीने आणि ह्यांनी म्हणजे छान स्वरूपात हा आम्ही सादर करतो. ह्यातनं निर्माण होणारा प्रत्येक पै आणि पै आम्ही सामाजिक उपक्रमासाठी वापरतो आणि ज्यातनं तुम्हाला लक्षात येईल की खूप काय अशी ज्याला म्हणजे दृश्य स्वरूपात आमची कामं आम्ही तुम्हाला एक जाहीर दाखवू शकतो, अशी या फेस्टिवलची हे आहे. आणि गेल्या वर्षी आपण 105 ना? 105 टॉयलेट्स आम्ही मुलांना बांधले. रोटरीचं आंतरराष्ट्रीय सुद्धा ज्याला आपण प्राधान्यक्रम म्हणतो ते आहेत आणि आमच्या क्लबचे इथल्या स्थानिक गरजानुसार देखील प्राधान्यक्रम आहेत आणि त्या क्रमाला अनुसरून आम्ही वेगवेगळे उपक्रम राबवत असतो. अतिशय नियोजनबद्ध आमचं काम चालू असतं. दुसरं आमचं वैशिष्ट्य असं की हा रोटरी हा प्रोफेशनल आणि व्यावसायिक लोकांचा क्लब आहे आणि आमचे जे जे व्यावसायिक आहेत, म्हणजे आमचे डॉक्टर्स जेव्हा आम्ही मेडिकल कॅम्प करतो तेव्हा कुठल्याही प्रकारचं मानधन घेत नाहीत. आमचे आर्किटेक्ट जेव्हा डिझाईन करतात त्यांचं मान घेत नाहीत. आमचे कॉन्ट्रॅक्टर्स जेव्हा आम्हाला मदत करतात तेव्हा ते आपला नफा घेत नाहीत. आणि अशा सगळ्या परिस्थिती केल्यामुळे आमचे जे उपक्रम आहेत कुठलेही, ते ज्याला कॉस्ट इफेक्टिव्ह म्हणतात किंवा आर्थिकदृष्ट्या खूप सक्षमता त्यात असते आणि अशा प्रकारे आम्ही हा कार्यक्रम करतो.
Bureau report Panvel, Panvel Varta news.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी पनवेल वार्ता वेब न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा, शेअर करा.